दरवाजा उघडला.
इथे आपण आज कशासाठी जमलं माहिती आहे काय? काय सांगाल आपण पुढं?
आपल्या शाळेचं काम जो थांबला आहे आज, हां, कन्या शाळेचा, हां, त्या संदर्भात आम्ही आलो होतो.
काय विषय नेमका, का थांबलाय?
हां, कारण आपल्या ग्रामपंचायतनी शाळेच्या कामाला हरकत टाकली आहे. हां, त्यासाठी आता आपण आलो आहे की आज आपले दापोलीतनं इंजिनियर होते वर्कआउटवर घेऊन, कारण ग्रामपंचायतला आपली वर्कआउटवर बघायची होती, असा विषय आहे.
हं.
पालक आम्ही सकाळपासून आज इथे येतो.
सकाळपासून?
ठेवून आलेलो आहोत.
आज आमचा दिवस अख्खा दिवस फुकट गेलेला आहे. येणार म्हणून म्हणतायत आणि अजूनपर्यंत आलेले नाही आहेत.
कोण आले नाही? कोण आलेच नाही?
इंजिनियर येणार आहे.
पण ग्रामपंचायत कोणाची आहे?
ग्रामपंचायत गावाची आहे ना. हां,
आणि ही शाळा कोणाची आहे मग?
शाळा गावाची, पोरं गावाची, मग त्या इमारत दुरुस्त करायला हरकत का घालतात हा प्रश्न पडतोय आम्हाला.
म्हणजे ग्रामपंचायत दुरुस्ती इमारत दुरुस्तीसाठी ग्रामपंचायतीने हरकत टाकले. मग आता आपली पुढची स्टेज काय आहे?
आम्हाला शाळेत आम्हाला याच बसवायचं आहे मुलांना. आमच्या मुली शिकतील तर याच शाळेत, नाही तर आम्ही घरात बसू.
पोरांना शाळा पाहिजे.
बाकी शाळेत
याला पूर्णपणे जबाबदार ग्रामपंचायत शासन राहील, आमचा मुद्दा आहे.
आमदारांची भूमिका काय आहे तुम्हाला माहिती आहे काय?
हो, आमदार आता आमदारांचा मुद्दा आहे की शाळेचं काम व्हायला पाहिजे.
ते त्यांच्या परीने प्रयत्न करत आहेत आणि ते आम्ही सुद्धा काही पालकवर्ग त्यांचा पाठपुरावा करत आहोत. त्यातून किती यश येईल.
ही शाळेची जागा कोणाची आहे नेमकी?
जागा ग्रामपंचायतची अशी ग्रामपंचायत मालकीची आहे. हां, तो आम्हाला मुद्दा मान्य आहे, पण ग्रामपंचायत मालकीची आहे म्हणजे कुणाची आहे? ग्रामपंचायत कुणाची? तर गावाची ग्रामपंचायत आहे, शाळा गावाची आहे.
मुलं गावातली
म्हणजे थोडक्यात गावाची जागा पण गावात झाली. आणि दुसरा म्हणजे मुद्दा, गावाची जागा आहे पण मी शाळा जरी शाळा पण गावाची आहे आणि आपल्याला इमारत नवीन नाही बांधायची आहे. जसं आपण आपला छप्पर कोसळल्यानंतर आपण आपल्या छप्पराचं काम करायला ग्रामपंचायत परमिशन घेत नाही. छप्पर आपण एखादा मिस्त्री बघून छप्पर दुरुस्ती करतो. तर मग आपण इथे तर छप्पर दुरुस्तीचा आपला प्रस्ताव पण तोच आहे. आपला जो वर्कआउट पास झालेली आहे ती शाळा दुरुस्तीचे वर्कआउट आहे. मग त्या असताना मग ही हरकत का, असा प्रश्न आहे. म्हणजे काय थोडक्यात ही जी इमारत किती ही पडली, फरी पडली, तिथून आपल्या पोरांना आपण दुसरे शिफ्ट केलं आहे.
पण आमच्या मुलींनी केलंय काय?
ते ग्रामपंचायतच्या पत्त्यावर पडलं की काय?
शाळा दुरुस्त करू शकत नाही तर आमच्या मुलींनी केलंय काय त्यांचं?
असा पण प्रश्न आहे.
मुलींनी आमच्या केलंय काय? आमच्या मुलींना शिकण्यासाठी पाहिजे ना. हा, आणि शासन आहे.
शासन आता गावागावात जाऊन, खेडेगावात जाऊन मुलांना शिकण्यासाठी हे करते हा?
शासन काय करतोय?
आणि आज आमच्या मुलींना म्हणजे शाळा असताना सुद्धा आम्हाला घरात बसायची वेळ आणि लोकांच्या दारादारात जाऊन आम्हाला बसायसाठी वेळ आलेली आहे. आज जर शाळेचं काम हे झालं नाही तर उद्यापासून आमची मुलं शाळेत जाणार नाही, आम्ही घरात बसू.
आणि त्याचा जबाबदार
कोणीच पाठवणार नाही.
त्याला जबाबदार ग्रामपंचायत आणि शासन.
त्याला जबाबदार पूर्णतः ग्रामपंचायत शासन राहील.
शासन. पुढचं त्यांचं भवितव्य त्यांच्या हाती आहे.
उद्या त्यांना कोणी काय बोललं तर आम्हाला आमच्या पालकांना काय विचारायला यायचं नाही की का शाळा बंद आणि मुलं का नाही येऊ शकत शाळेत.
पाठवत का नाही?
याची ग्रामपंचायत भूमिका काय तुम्ही जाणून घेतली नेमकी याबाबत नेमकी दुरुस्ती हरकत का?
ॲक्च्युली आपली शाळा इथे नकोच आहे ही इमारत. हा, त्याच्या मागची त्यांची धोरणं काय आहेत ती त्यांनाच माहिती आहे.
त्यांना माहिती.
असं ही इमारत, कारण जेव्हा इमारत कोसळली तेव्हा आम्ही त्यांच्यावर प्रस्ताव केलेला की बांधकाम जे आपल्या शाळेचं दुरुस्ती करून घेऊन घ्या, पण तेव्हा आम्हाला सांगितलं गेलं की आपली शाळेचे प्रस्ताव ग्रामपंचायत देत आहे, परंतु वरून बांधकाम विभागाकडनं कोणत्याही प्रकारचा आपल्याला मुवमेंट होत नाही, म्हणजे कुठल्या प्रकारचा रिस्पॉन्स मिळत नाही असं सांगू होते.
जागा ही ग्रामपंचायतीची आहे, मालकीची आहे. ग्रामपंचायत हा ठराव पण केला आहे की ही जागा आम्ही ताब्यात घेतोय म्हणून, असा प्रस्ताव त्यांनी वरती पाठवला आहे. पुढची भूमिका काय आपली आहे?
पण ती ग्रामपंचायत ताब्यात घ्यायला ग्रामपंचायत कुणाची? आणि मुद्दा पहिला पडतो मला वाटते की ग्रामपंचायत म्हणजे काय हे तरी आम्हाला सांगा. काय आहे ग्रामपंचायत म्हणजे? तुम्ही कोण आहात? हो, तुम्ही गावाचे सेवक आहात ना. हां, गावाचे सेवक म्हणजे तुम्ही ग्रामपंचायत चालवता म्हणजे गावात चालवत ना तुम्ही, गावाची सेवा करायला मला बसवली असा विषय आहे. तर तुम्ही गावात सेवा करा, गावाची प्रस्ताव येते तुम्ही त्यांना सपोर्ट करा, असा विषय.
मग ग्रामपंचायत या शाळा पालकांच्या विरोधात आहे असं म्हणायचं आहे?
हां, थोडक्यात
थोडक्यात आम्हाला तेच
नक्की आम्हाला ते वाटतेच
आणि ते दिसतंयच आहे.
वाटते म्हणजे ॲक्च्युली ते क्लिअरच होतंय.
क्लिअर दिसतंय.
ग्रामपंचायत आतापर्यंत भूमिकेतून हे क्लिअर केलंय की ते ह्या शाळेच्या आणि आमच्या विरोधात आहेत.
म्हणजे ग्रामपंचायतने विद्यार्थ्यांचं भवितव्य रोखलंय.
आता आमच्या मुलांना गेली 8 महिने झाले आम्ही आमच्या पोरांना लोकांच्या दारात नेऊन बसवतोय. आज जिथे बसली होती तिथनं पण आमच्या पोरांना बाहेर काढलं गेलं. त्याला कारणीभूत कोण आहे आता आम्हाला माहीत नाही. आता दुसरीकडे आम्ही जेव्हा पोरांची व्यवस्था केली,
शाळेची
दुसरी व्यवस्था केली, तिथे पण आमच्या पोरांना बसायला परमिशन नाही भेटली, कारण ते सांगितलं की ग्रामपंचायत तुमच्या बांधकामाला परमिशन देत नाही, त्यामुळे तुमचं बांधकाम होणार नाही. सो आम्ही तुमच्या पोरांना आता आमच्या संस्थेमध्ये बसून देऊ शकत नाही, असा प्रकार झाला. मग अशा वेळेला आम्ही पोरांना बसायचं कुठे?
आमच्या मुलांना आम्ही पाठवायचं
आम्ही म्हटलं की आपल्या शासनाने आपला प्रस्ताव मान्य केला आहे, म्हणजे टेंडर काढला आहे, आपल्या कामाचा वर्क ऑर्डर निघाले, सो आपलं काम आता सुरू होईल असं आम्हाला वाटलं.
वर्क
म्हणून आम्ही म्हटलं काही एक महिन्यात आपला कालावधी आहे, आपण कुठे आपल्या पोरांना बसून घेऊ. तिथे प्रत्येक ठिकाणी ग्रामपंचायत येते आणि सांगते की तुमचं काम होणार नाही, तुम्हाला अडथळा येईल, असा प्रकार आहे.
ज्या वेळेला शाळा पडली म्हणजे हे छप्पर पडलं त्यावेळेला आम्हाला आश्वासन दिलं की हे दुरुस्त होणार, मग ते अजून का केलेलं नाहीये?
कोणी आश्वासन दिलं?
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत.
हां.
हा.
हा, तेव्हा सांगितलं गेलं की आपली ही तात्पुरती व्यवस्था केली आहे.
आश्वासनाने आम्ही बाहेर पडलो आणि मुलांना काही कालावधीसाठी बाहेर बसवलेलं.
म्हणजे तुम्हाला फसवलं असं वाटत नाही?
हा.
हो, हे 100% 99% आहे.
थोडक्यात आता ही जी पुढची वरांडीची परी कोसळली हे त्यांच्या पत्त्यावर पडलेला विषय आहे.
2-3 महिन्यांनी होईल असं सांगितलं होतं, आश्वासन दिलं होतं 2-3 महिन्यात पूर्ण होईल.
शासनाचा GR असा आहे की शाळाबाह्य विद्यार्थी एकही ठेवायचा नाही, म्हणजे रस्त्यावर काम करणारे जे माणसं आहेत त्यांच्यासुद्धा मुलांना शाळेत आणून बसवायचं आहे. आणि आत्ता तर अशी ग्रामपंचायतीची अशी भूमिका आहे की शाळेत शिकणाऱ्या मुलांना सुद्धा बाहेर काढतात, ही त्यांची भूमिका आहे आत्ता असं वाटतंय.
त्यांच्या वागण्यावरून एकंदरीत.
आणि हे पूर्ण वरपर्यंत गेलं पाहिजे आमच्या पालकांचं.
आणि हे आमचं वरपर्यंत गेलंच पाहिजे.
आम्हाला आमची कन्या शाळा पाहिजे.
आमच्या कन्याशाळेचा वैभव आहे आणि आज त्या कन्याशाळेला एक मैदान आहे, सुसज्ज मैदान, आणि तो मैदान असल्यामुळे आमच्या यावेळी क्रीडा स्पर्धेमध्ये स्पोर्टमध्ये एकही मुलीचा नंबर आलेला नाही. गेल्या वर्षी याच मुलींचा नंबर आलेला आहे. त्यामुळे आम्हाला या शाळेवरून कोणी हलवू शकणार नाही याची.
यावर्षी एक पण नंबर आला त्यांना खेळायला मिळालंच नाही, मैदान
त्यांना त्यांच्या आवडीनिवडी काही करू शकत नाही. शाळेमध्ये डिजिटल आलेलं आहे ते सुद्धा नाही त्यांना त्या इच्छा किंवा त्यांची हौस किंवा त्यांची जी आवड आहे ती करायला मिळत नाही.
नंबर नंबर तरी आलेले त्यांचे यावर्षी
आम्हाला मोठा ग्राउंड पाहिजे खेळायला.